दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे आज मनोज दादा आज आमच्या गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगे साहेबांची जयंती पण आहे दिगे साहेबांची आणि बाळासाहेबांची जयंती तेवीस तारखेला झाली या दोन्ही माझ्या आदरणीय गुरुवर्यांचं देखील आशीर्वाद आणि या सकल मराठा समाजाच्या शुभेच्छा देखील पाठीशी आहे आणि म्हणून मी आपल्याला इथे जमलेल्या सगळ्या तमाम सकल मराठा बांधव भगिनींचं मनापासून स्वागत करतो मनापासून अभिनंदन करतो खर म्हणजे हा ऐतिहासिक क्षण आहे आणि मी मुद्दा आठवण करतो स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या कर्मभूमीमध्ये हा आजचा हा आपला ऐतिहासिक सोहळा साजरा होतोय त्याने देखील बलिदान दिलंय त्यांनाही वंदन करतो आणि आज आमचं हे सरकार म्हणजे तुमचं सरकार मनोज दादा हे सर्वसामान्यांचं सरकार आहे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं कामगारांचं माता भगिनींच गोर गरिबांचं सरकार आहे आम्ही कधी मतासाठी नाही तर हितासाठी निर्णय घेतलेले आहे सामान्यांना न्याय देणारे निर्णय आतापर्यंत आपल्या सरकारने घेतले आहे आणि म्हणून त्या ह्याच्यामध्ये आज या मराठा समाजाचा जो संघर्ष आहे मराठा समाजाने अनेक लोकांना मोठ केलं अनेक लोकांना के लो, नेते केलं मोठी मोठी पदत मराठा समाजामुळे मिळाली परंतु मराठा समाजाला न्याय देत असताना जेव्हा जेव्हा संधी आली तेव्हा संधी द्यायला पाहिजे होती परंतु आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे आजचा दिवस तुमच्या विजयाचा दिवस आहे तुम्ही गुलाल उधळण्याचा दिवस आहे मला मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की आम्ही दिलेले सगळे प्रश्न निवेदन मागण्या आपण या ठिकाणी पूर्ण केल्या पण तुम्हाला इकडे आलं पाहिजे मी आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी आज आलो आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो खाली खाली बसा तिथे खाली बसा खाली बसा आणि आज सांगितलेला कुणबी नोंदी मराठवाड्यामध्ये कधी दिल्या जात नव्हत्या परंतु लाखो कुणबी नोंदी आता सापडू लागल्या तेच अधिकारी होईल परंतु सरकारची मानसिकता इच्छाशक्ती ही देण्याची आहे आपलं सरकार देणार आहे घेणार नाही आणि म्हणून आज जे निवेदन आपण दिलं मगाशी मनोज दादानी म्हटलं की गावागावात देखील मराठा आणि ओबीसी एकत्र नांदतो एकत्र काम करतो त्यांनी यापूर्वी सांगितलं आम्हाला कुणाचाही हक्क घ्यायचा नाही पण आमच्या हक्काच आम्हाला मिळालं पाहिजे आणि सरकारने तेच केलं की एक सर्वसामान्य माणूस त्याला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही अशा मनोज दादाच्या मागा आपण उभ्या राहिला आणि सर्वसामान्य माणूस जेव्हा एखाद्या समाजाचं आंदोलनाचं नेतृत्व करतो त्यावेळेस मात्र त्या आंदोलनाला एक वेगळं वेगळं पण असत आणि म्हणूनच हा मुख्यमंत्री देखील सर्वसामान्य माणूस आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपल्या सरकारने या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून यामध्ये मी सर्व वाचत नाही परंतु जे निर्णय आज घेतलेले आहेत कुणबी समाजाचे प्रमाणपत्र देण्याचं संदीप शिंदे जस्टिस संदीप, संदीप शिंदे समितीला मुदतवाढ देण्याचं त्याच बरोबर कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी शिबिरं आपण लावलेली आहेत सगळे स्वर या बाबतीमध्ये अधिसूचना आपण काढलेली आहे त्याच बरोबर वंशावर जुळवणीसाठी आपण समिती नेमली आहे इतर आपल्याला जोपर्यंत मागास वर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाला इतर म्हणजे कुणबी नोंदी सोडून कुणबी प्रमाणपत्र सोडून इतर लोकांना आरक्षण टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणार ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता देणार ही जी आपली मागणी ती या ठिकाणी की तेच आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला ओबीसीच्या ओबीसीचे अधिकार ओबीसीच्या सवलती दिल्या जातील आणि म्हणून मी एक लाख मरा ला एक मराठा लाख मराठा जो आहे तो आमच्यासाठी फार महत्वाचा लग, आहे आणि म्हणून तुम्ही अतिशय संयमपणे या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यासाठी ज्या ज्या मागण्या आहेत सारथी असेल इथ पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल या सर्वांना न्याय देण्याचं काम आपण या ठिकाणी करू आणि मगाशी आपण सांगितलं की जे आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले ते त्यांना देखील कुटुंबाला वाऱ्यावर आपण सोडणार नाही त्यांना देखील नोकऱ्या देण्याच्या बाबतीमध्ये त्यांना मोबदला नुकसान भरपाई जी आपली सरकारचं कर्तव्य म्हणून आपण जे ऐंशी लोकांना दहा लाख रुपयाप्रमाणे आपण त्यांनाही मदत दिली नोकऱ्याही देणार आहोत मला वाटत यामध्ये जे आपण सांगितलं सरकार सरकार तुमचं आहे आणि म्हणून या सरकारने जे घेतलेले निर्णय आहेत गुन्हे मागे घेण्याचे असतील इतर जे काही असतील ते पूर्णपणे त्याची अंमलबजावणी सरकार करेल हा शब्द या ठिकाणी मी देतो आणि पुन्हा एकदा मनोज मनोजरांगे मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन करतो अतिशय शिस्तीने